नमस्कार.
नमस्कार.
हॅलो सह्याद्रीच्या आजच्या भागात सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी डॉक्टर मृण्मयी भजक. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही आपल्या लोकशाहीची मूलभूत तत्व आहेत आणि त्यानुसार समाजातील प्रत्येक घटकाला स्वातंत्र्य, न्याय, समता, बंधुता मिळाली पाहिजे यासाठी काही मंडळांची स्थापना करण्यात आलेली आहे आणि त्यापैकीच एक म्हणजे महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ. ह्या मंडळाचं नेमकं काम काय आहे, काय उद्दिष्टाने ह्याची स्थापना झाली आणि काय वेगवेगळ्या योजना आहेत याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. आजचा विषय काय आहे तो पाहून घेऊया. आज आपण चर्चा करणार आहोत महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाचे उपक्रम याविषयी आणि मंडळाचे महाव्यवस्थापक राकेश बेद सर आज आपल्या बरोबर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
कार्यक्रमात आपलं अगदी मनापासून स्वागत करते.
Thank you.
Bed sir हे महामंडळावर MD म्हणून अतिरिक्त कार्यभार सरांनी सांभाळलेला आहे 2015 ते 2018 या कार्यकाळात. तसंच वेगवेगळ्या मंत्रिमंडळांमध्ये सर OSD म्हणून होते, तसंच खाजगी सचिव या पदावरही सरांनी काम केलेलं आहे. सरांचा अनुभव गाढा आहे आणि ह्या विषयात विशेष आस्था सरांच्या मनात आहे आणि त्यामुळेच ह्या महामंडळाची कामं नक्की काय आहेत, उपक्रम नक्की काय आहेत, ह्या सगळ्याचा सर्वसामान्य माणसांना काय उपयोग होऊ शकतो ह्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. सर पुन्हा एकदा आपलं स्वागत करते. आणि मुळात महामंडळाची स्थापना कधी झाली आणि काय एका उद्दिष्टाने झाली याबद्दल तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ या महामंडळाची स्थापना 10 जुलै 1978 रोजी झालेली आहे.
बरं.
महामंडळाचा जो कार्य आहे ते सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्या अंतर्गत चालतो, म्हणजे यांच्या गाईडलाईन्सप्रमाणे चालतो.
हं, हं, हं.
आणि या महामंडळाचा उद्देश असा आहे की दलित आणि दुर्बल घटकातले जे युवक आहे किंवा युवती आहे किंवा अशी व्यक्ती जे आर्थिक प्रगती करण्यास इच्छुक आहे आणि त्यांची आर्थिक प्रगती घडवून आणायची आहे, त्या उद्देशाने महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाची निर्मिती झालेली आहे.
हं, हं. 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 बरं. सर, योजनांच्या पात्रतेसंदर्भात तुम्ही काय सांगाल?
योजनांच्या पात्रतेसंदर्भात आता असं आहे की महामंडळाच्या नावातच आपण पाहिलं असेल तर मागासवर्ग विकास महामंडळ असं आहे.
हो.
तर मागासवर्गीय जे आमचे युवक आहेत, युवती आहे किंवा या समाजातली जी लोकं आहे अनुसूचित जातीमधील, ते लोक या योजना घेण्यासाठी पात्र आहेत. ही पहिली अट आहे की तो अनुसूचित जाती जमातीतला असला पाहिजे.
हं, हं, हं.
दुसरी अट अशी आहे की आर्थिकदृष्ट्या ते दुर्बल घटकातून आले पाहिजे.
बरं.
तर त्याच्यासाठी सुद्धा जे राज्य शासनाच्या योजना आहे, केंद्र शासनाच्या योजना आहे, त्याच्यासाठी काही इन्कम क्रायटेरिया ठरवलेला आहे.
हं, हं.
आता केंद्र शासनाकडून ज्या योजना आहेत त्याच्यासाठी आम्ही वार्षिक उत्पन्न 3 लाखाची मर्यादा त्याच्यासाठी आहे.
बरं.
आणि विशेष करून हे आपलं महाराष्ट्रातली जे रहिवासी आहेत त्यांच्या अपलिफ्टमेंटसाठी हा कार्यक्रम आम्ही राबवतो.
हं.
तर तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा ही एक अट आहे. आणि त्याबरोबर मग पुढे जाऊन जशी काय व्यवसाय जो त्याला करायचा आहे त्यानुसार त्यांनी कागदपत्र सबमिट केली पाहिजे.
हं.
म्हणजे रिक्षाचा व्यवसाय करायचा असेल तर परमिट वगैरे, ड्रायव्हिंग लायसन्स असं लागेल.
हं, हं.
आणि एखाद्या फूड बिझनेसचा जर खाद्यपदार्थ विक्री वगैरेचा करायचा असेल तर त्याच्याशी रिलेटेड असे जे कागदपत्र आहे त्याची आवश्यकता असते आणि त्यानुसार त्यांची पात्रता ठरवली जाते.
हं.
तर आत्ता याच्यामध्ये बाकीची जी अधिकची जाणकारी आहे, माहिती आहे, ते आमच्या जिल्हा कार्यालयातून आपल्याला मिळू शकेल, कुठल्या व्यवसायाला कुठली कागदपत्र लागतात ते.
हं. बरं. बरं. म्हणजे नक्कीच कागदपत्र ही देखील एक महत्त्वाचा भाग आहे आपल्याला जेव्हा कुठेही योजनेसाठी पुढे अहवाल करायचा असतो तेव्हा.
हो, बरोबर.
सर, ह्याचं जे आता तुम्ही जिल्हा कार्यालयाचा उल्लेख केलात, तर मुख्य कार्यालय कुठे आहे आणि इतर विभागीय जी कार्यालय आहेत त्याच्याबद्दलही माहिती सांगा ना.
महामंडळाचे आपले राज्यातले जे 36 जिल्हे आहेत त्या 36 जिल्ह्यांपैकी 35 ठिकाणी मुख्य महामंडळाचे जिल्हा कार्यालय उपलब्ध आहेत.
बरं.
ह्याच्यापैकी मुंबई शहर आणि मुंबई उपनगर ह्याचा जो कार्यालय आहे तो आपल्या बांद्रामध्ये म्हाडाची जी बिल्डिंग आहे, म्हाडाचे ऑफिस आहे, त्याच्यामध्येच आमचं तो ऑफिस आहे.
हं. हं.
आणि याशिवाय जे विभागीय स्तरावरचे आपले जे कार्यालय आहेत ते 6 विभागीय स्तरावरती प्रादेशिक कार्यालयसुद्धा आपले आहेत. त्याच्यामध्ये मुंबई विभाग, नाशिक विभाग, औरंगाबाद विभाग अशा विभागानुसार ते कार्यालय उपलब्ध आहे.
हं, हं.
आणि मुख्य कार्यालय आमचा जुहू येथील गुलमोहर क्रॉस रोड नंबर 9 या ठिकाणी आहे. त्याचबरोबर रजिस्टर्ड ऑफिस आमचा बॅलॉर्ड इस्टेटला आहे.
ओके.
बरं. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळजवळ तुम्ही सांगितलं की जिल्हा कार्यालय आहे, त्यामुळे तिथले लोक, स्थानिक लोक त्याचा लाभ नक्कीच घेऊ शकतात.
हो, जिल्हा कार्यालय म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन निर्माण केलेलं आहे सामाजिक न्याय विभागामार्फत, त्याच्यामध्ये आमचाही कार्यालय आहे.
हां. अच्छा.
म्हणजे या कार्यालयामध्ये सामाजिक न्याय विभागाशी संबंधित जेवढं कार्यक्रम असतात, जेवढ्या योजना राबवल्या जातात, त्याप्रमाणे त्यांचे सगळे कार्यालय एका छताखाली म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनमध्ये हे कार्यालय उपलब्ध आहेत.
हं. बरं. नक्कीच सर. आपण म्हणतो की आता महाराष्ट्र किंवा एकूणच भारतात की वेगवेगळे नवनवीन उद्योगांना चालना दिली जाते आहे, तर हे उद्योगधंदे अनेक जणांना, अनेक तरुणांना करायचे असतात, तर त्या बाबतीतच्या काय वेगळ्या योजना आहेत?
महात्मा फुलेतर्फे ज्या योजना राबवल्या जातात त्याची आपण विभागणी दोन वर्गामध्ये करू शकतो.
बरं.
एक म्हणजे जे राज्य शासनाच्या ज्या योजना आहेत ते, आणि दुसरं केंद्र शासनामार्फत ज्या योजना राबवल्या जातात ते.
हं, हं, हं. अच्छा.
तर सर्वप्रथम आपण राज्य शासनाची योजना घेऊ तर अतिशय छोट्या प्रमाणात जर कोणाला बिझनेस करायचा असेल, उद्योगधंदा सुरू करायचा असेल, तर त्याच्यासाठी 50% अनुदान योजना अशी ही एक योजना आहे.
हं, हं.
या योजनेअंतर्गत आम्ही 50,000पर्यंतचे कर्ज जे प्रकरण असतात त्याचा विचार करत असतो. म्हणजे छोटे उद्योग म्हणजे भाजीपाला विक्री किंवा एखादा ठेला टाकायचा असेल, हातगाडीवरती बिझनेस करायचा असेल तर त्याच्यासाठी.
हं. हां, हां.
आणि या योजनेअंतर्गत जे 50% अनुदान यामध्ये मिळतो, म्हणजे 50,000ची मर्यादा आहे अनुदानाची, त्यापैकी 50% अनुदान ह्याच्यामध्ये मिळतो.
बरं. हं, हं. ओके.
म्हणजे 20,000चं असेल तर 10,000 अनुदान, 40,000चं प्रकरण असेल तर 20,000 अनुदान, अशा पद्धतीने.
हं, हं. बरं. म्हणजे नक्कीच नवीन उद्योजकांसाठी ही खूप मोठी बाब आहे की 50% अनुदान महात्मा फुले योजनेअंतर्गत मिळू शकतं.
आणि त्याच्या पुढे जाऊन दुसरी जी राज्य शासनाची योजना आहे त्याला आपण मार्जिन मनी स्कीम म्हणतो आणि मराठीत सांगायचं झालं तर बीज भांडवल योजना. आता बँकेमार्फत ही योजना बँकेशी टायअप करून ही योजना आम्ही राबवतो. त्याच्यामध्ये बँकेचं कर्ज असतो ते 75% कर्ज असतो आणि मार्जिन मनी त्याचा 20% भरायचा असतो.
हं.
तो 20% मार्जिन मनी महामंडळातर्फे दिला जातो 4% व्याजदराने आणि 5% ओन कॉन्ट्रीब्युशन असतो ते लाभार्थीचं असतो.
अच्छा.
तर त्यामुळे 20 आणि 5 असे 25% मार्जिन मनी आम्ही देतो, म्हणजे लाभार्थी आणि महामंडळाचे देतो, आणि बाकीचे 75% कर्ज जो आहे तो बँकेमार्फत दिला जातो.
हं, हं.
हे कर्ज देत असताना फॉर एक्झाम्पल 5 लाखाची मर्यादा आहे याला. 5 लाखाचं कर्ज जर बँकेने मंजूर केलं तर त्याच्यामध्ये आम्ही 20% म्हणजे 1 लाख रुपये आमचे असतात महामंडळाचे, त्याच्यामध्ये सबसिडीचा समावेश असतो आणि हे 1 लाख रुपये आम्ही 4% व्याजदराने देतो त्यांना.
बरं. ओके. बरं.
आणि ह्याच्याबरोबरच दुसरी जी आमची राज्य शासनाची जी अनुदान आहे त्या राज्य शासनाच्या अनुदानाच्या अंतर्गत आम्ही प्रशिक्षणसुद्धा देतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर काही ट्रेनिंग घ्यायचं असेल, एखादं तांत्रिक प्रशिक्षण घ्यायचं असेल तर ते सुद्धा आम्ही त्यांना देतो.
बरं.
आणि प्रशिक्षण दिल्यानंतर त्याला व्यवसाय करण्यासाठी आम्ही कर्जसुद्धा उपलब्ध करून देतो.
अच्छा.
म्हणजे एखाद्याने जर इलेक्ट्रिशियनकडे ट्रेनिंग घेतलं तर इलेक्ट्रिशियनचा व्यवसाय सुरू करण्यासाठी जे काही कर्ज लागणार आहे त्याला ते आम्ही देत असतो.
हं, हं. बरोबर.
आणि तिसरी आमची एक योजना राहते ती थेट कर्ज योजना आहे. त्या थेट कर्ज योजनेअंतर्गत आम्ही सर्व लोकांना म्हणजे डायरेक्ट आमच्या महात्मा फुलेतर्फे हे कर्ज योजना राबविली जाते. त्याच्यामध्ये लाभार्थीला बँकेकडे जायची आवश्यकता नाही.
अच्छा. बरं.
आणि दुसरी जी केंद्र पुरस्कृत योजना आहे त्याच्यामध्ये NSFDC means National Schedule Caste Finance and Development Corporation अशी ही केंद्र शासनाची योजना आहे. आता या योजनेअंतर्गत आपण टर्म लोन योजना आहे, सूक्ष्म पतपुरवठा योजना आहे म्हणजे मायक्रो फायनान्स योजना आहे, त्याचबरोबर महिला समृद्धी योजना आहे, उच्च शैक्षणिक कर्ज योजना आहे.
ओके.
ह्या योजना ज्या आहेत ह्याच्या अंतर्गत आपण पुढे जाऊन थोडंसं डिटेलमध्ये बोलूच, पण हे सुरुवातीला ह्या योजना NSFDCच्या आहेत आणि NSKFDCच्या कडून सुद्धा अशाच पद्धतीच्या योजना राबविल्या जातात.
नक्कीच.
त्याच्यामध्ये सुद्धा मुद्दती कर्ज योजना आहे, सूक्ष्म पतपुरवठा योजना आहे, महिला समृद्धी योजना आहे, महिला अधिकारिता योजना ही एक याच्यामध्ये ॲडिशनल महिलांसाठी आणलेली योजना आहे आणि उच्च शैक्षणिक कर्ज योजना याच्यामध्ये याचा समावेश आहे.
हं. बरं. नक्कीच. सर, तुम्ही आता उल्लेख केलात की तुम्ही प्रशिक्षण देखील दिलं जातं. तर अनेक विद्यार्थी आहेत की त्यांना प्रशिक्षणाची गरज असते, शिक्षणाची गरज असते. तर शिक्षण आणि प्रशिक्षण ह्या बाबतीत महामंडळाच्या काय काय योजना आहेत?
प्रशिक्षण म्हणजे जे स्कूल ड्रॉपआउट्स आहेत त्या स्कूल ड्रॉपआउट्स जे आहे म्हणजे सातवीपासून सोडलं, आठवीपासून सोडलं, जे पुढचं शिक्षण घेऊ शकलेले नाही आहे अशा लोकांसाठी आम्ही छोटे ट्रेनिंग सेंटर्स आहेत आमचे, छोटे छोटे कोर्स, छोटे छोटे प्रशिक्षण आम्ही त्यांना देतो.
हं, हं. हं. बरं.
म्हणजे इलेक्ट्रिशियन आहे, कार्पेंटर आहे किंवा AC, TV, fridge mechanic आहे, अशा पद्धतीचे ट्रेनिंग्स त्यांना देतो.
हं, हं, हं.
म्हणजे जेणेकरून त्यांच्या हातामध्ये एक कला येईल आणि त्या कलेच्या माध्यमातून ते त्यांचा उदरनिर्वाह करू शकतात.
बरोबर आहे.
आणि त्याच्याशिवाय 10वी पास आहे, 12वी पास आहे किंवा ग्रॅज्युएशन केलेलं आहे, त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्याशी आवश्यक किंवा भविष्यकाळात ज्याचा उपयोग होईल त्यांच्या जीवनामध्ये त्याच्यासाठी आम्ही प्रशिक्षण देतो.
हं, हं. हं.
त्याच्यामध्ये IT related प्रशिक्षण असतील किंवा कम्प्युटरशी रिलेटेड प्रशिक्षण असतील, याचा आम्ही त्यांना प्रशिक्षण देत असतो.
बरोबर आहे. प्रशिक्षण वेगवेगळ्या विषयात तुम्ही म्हणालात की दिलं जातं आणि ह्या संदर्भात लागणारं जे कर्ज आहे, निधी आहे किंवा त्याची रिकव्हरी आहे, तर ती कशा पद्धतीने केली जाते?
आता हे मॅडम प्रशिक्षण आम्ही देतो, त्याचबरोबर त्यांना एज्युकेशनसाठी सुद्धा आम्ही लोन देतो.
अच्छा.
तर एज्युकेशनसाठी जो लोन देतो, NSFDCची जी आमची योजना आहे त्या अंतर्गत आम्ही 20 लाख रुपये पूर्वी देत होतो.
बरं. हं, हं.
आत्ता त्याची मर्यादा आम्ही 30 लाख केलेली आहे. 30 लाख रुपये आपल्याला जर भारतामध्ये कुठेही प्रशिक्षण एज्युकेशन घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आम्ही 30 लाखपर्यंतचं कर्ज त्यांना देतो.
हं, हं. बरं.
आणि फॉरेनमध्ये जाऊन जर त्यांनी प्रशिक्षण घ्यायचं असेल तर त्याची मर्यादा 40 लाखापर्यंतची वाढवण्यात आलेली आहे.
बरं, बरं.
म्हणजे आणि हे सुद्धा जे कर्ज आम्ही देत असतो त्यांना, तर ते अतिशय कमी व्याजदराने देतो. व्याजदर म्हणजे त्यांना 5.5% आहे आणि महिला असतील तर त्यांना कमी दराने देतो.
हं, हं. बरं.
अशा पद्धतीचे 0.5% व्याजदर त्यांच्यामध्ये आम्ही कमी देतो. म्हणजे 5.5% महिलांना देतो आणि 6% जे आहे ते पुरुषांना लोनचा जो रेट ऑफ इंटरेस्ट आहे तो असतो.
ओके. बरोबर आहे. सर, तुम्ही मगाशी NFDCच्या योजनेबद्दल सांगितलं आणि तुम्ही म्हणाल की आपण पुन्हा आणखी त्याच्याबद्दल सविस्तर काय सांगू शकाल माहिती?
सविस्तर म्हणजे NSFDCच्या ज्या योजना आहेत ते 1 लाखापासून सुरू होऊन अगदी 50 लाखापर्यंतच्या योजना आहेत त्याच्यामध्ये.
बरं.
तर व्यक्ती आणि त्यांनी निवडलेला व्यवसाय आणि त्या व्यक्तीला त्या व्यवसायाच्या संदर्भात असलेला अनुभव, त्याद्वारे हे ठरवलं जातं की ह्याला किती कर्ज दिलं पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे जर एखाद्या विषयाला 5 लाखाची गरज असेल आणि 50 लाख मागितले तर तेवढे देण्याचं काही कारण नाही आहे. त्यामुळे बऱ्याचशा वेळेस प्रपोजल जे आहेत ते थोडंसं लेट होतात किंवा थांबवले जातात. त्याचं कारण असं आहे की आपल्याला अनुभव असलेला किंवा त्या भागात चालणारा जो बिझनेस आहे त्याच्या प्रमाणात हे कर्ज प्रकरण आम्ही मंजूर करत असतो.
हं, हं. बरोबर आहे.
आणि ह्याचा जो इंटरेस्ट रेट असतो 1 लाख ते 5 लाखापर्यंत, ते वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजसाठी, व्यवसायासाठी वेगवेगळ्या अमाऊंट्सच्या प्रमाणे तो इंटरेस्ट रेट असतो.
हं, हं.
आणि त्याच्यासाठी आपल्याला परत जेव्हा आपण असे कर्ज प्रकरण दाखल करतो तर जिल्हा कार्यालयात गेल्यानंतर याची अधिकची माहिती आपल्याला त्या ठिकाणी देता येईल.
नक्कीच. म्हणजे आपापल्या जवळची जी जिल्हा कार्यालय आहेत तर तिथे जाऊन आपल्याला अधिकची माहिती मिळेल आणि आत्ता सरांनी जी मूलभूत माहिती आहे ती सर देतच आहेत.
मॅडम, एक याच्यामध्ये मला सांगायला आवडेल की फक्त जिल्हा कार्यालयातच आमचे ऑफिसेस आहेत असं नाही, तर या समाजातले जे लोक आहेत छोट्या छोट्या गावांमध्ये दूर दूर राहतात, म्हणजे तालुका स्तरावर राहतात किंवा ग्रामीण भागात कुठेतरी राहतात आणि जिल्हा कार्यालयाचं अंतर जास्त आहे, त्यांना येणं जाणं शक्य नाही.
हं. हं, हं, हं. हो. हं, हं. हं.
अशा ठिकाणी आम्ही पंचायत समिती जी आहेत आपल्या तालुका स्तरावरच्या, त्या पंचायत समितीमध्ये आम्ही आमचे अधिकारी किंवा कर्मचारी आठवड्यातला एक वार जो असतो, एक दिवस तो फिक्स करून त्या ठिकाणी जाऊन बसतात.
हं. हं.
त्या ठिकाणी सुद्धा आपण जाऊन त्यांच्याशी बोलून योजना समजून घेऊ शकता आणि फॉर्म वगैरे भरायचा असेल किंवा अन्य जे काही योजनेशी रिलेटेड काम आहे ते त्या ठिकाणी आपण करू शकतो. म्हणजे प्रत्येकाला जिल्हा स्तरावरच्या कार्यालयाला येण्याची आवश्यकता नाही, त्यांच्या तालुक्यात हे आम्ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
हं, हं.
त्याचबरोबर आत्ता आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर आपण सगळे करत आहोत, त्याप्रमाणे ऑनलाईनसुद्धा फॉर्म भरण्याची सिस्टीम आहे, त्यामुळे आपण ऑनलाईन फॉर्मसुद्धा भरू शकता.
हं. अच्छा.
तर अशा पद्धतीने आपला जो येण्या जाण्यात वेळ जातो किंवा पैसा खर्च होतो तो नाही होणार आपला.
हं, हं, हं. बरोबर आहे. आणि म्हणजे ही सुविधा जी आहे ती आपण अक्षरशः म्हणजे घरबसल्या देखील हा फॉर्म आपण भरू शकतो किंवा या योजनांचा आपण लाभ घेऊ शकतो.
येस येस,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साकार ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे, तर ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल की काय नक्की ही इन्स्टिट्यूट आहे?
हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साकार प्रशिक्षण केंद्र हे आमचं ठाणे जिल्ह्यातलं अंबरनाथ तालुक्यामध्ये हे ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे आणि या ठिकाणी फार मोठी जागा आम्हाला सामाजिक न्याय विभागाने दिलेली आहे.
अच्छा.
ही जागा देण्यामागचा किंवा हे इन्स्टिट्यूट सुरू करण्यामागचा उद्देश असा होता की जे सफाई कर्मचारी आहे, सफाई कामगार आहे, त्यांच्या मुलांना आपण ट्रेनिंग देऊ, तांत्रिक प्रशिक्षण देऊ आणि त्यांना जे आज फार मागे राहिलेले इतर समाजातले म्हणजे मागासलेल्यांपेक्षा जे मागासलेले ठरलेले आहे अशा लोकांना प्रशिक्षण देण्यासाठी जांभूळ गाव आहे अंबरनाथमध्ये, त्या ठिकाणी आम्ही साकार इन्स्टिट्यूट हे सुरू केलेलं आहे.
हं. हं. बरं.
तर त्या ठिकाणी आम्ही हे इन्स्टिट्यूट पूर्वी सुरू करून काही कारणास्तव ते बंद आहे, परंतु आता त्याचं रिनोव्हेशन करून आम्ही लवकरच ते इन्स्टिट्यूट त्या ठिकाणी सुरू करणार आहोत आणि या ठिकाणी आपल्याला सर्व प्रकारचे ट्रेनिंग दिले जातील.
बरं, बरं. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे जे ट्रेनिंग्ज आहेत ते अंबरनाथ मधले हे जे ट्रेनिंग सेंटर आहे तिथे मिळू शकतात आपल्याला.
आणि या ट्रेनिंग सेंटरचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी रेसिडेन्शियल हा ट्रेनिंग सेंटर आहे, म्हणजे आपण त्या ठिकाणी राहून ट्रेनिंग घेऊ शकतो.
ओके. बरं. म्हणजे ह्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये सर शिक्षणाची काही अट आहे किंवा किती वयापर्यंत तिथे विद्यार्थी येऊ शकतात?
त्याच्यामध्ये विद्यार्थी जो आहे तो 18 वर्षापासून 40 वर्षापर्यंतचा जो आहे व्यक्ती असेल तो त्या ठिकाणी ट्रेनिंग घेऊ शकतो.
हं, हं, हं.
ह्याच्यामध्ये ट्रेड्स जे आहेत ते परत आपला क्वालिफिकेशन जे आहे त्याप्रमाणे ठरवलं जातं आहे.
हं. बरोबर.
म्हणजे स्कूल ड्रॉपआउट्स जर असतील तर त्यांना प्लंबर किंवा कार्पेंटर, इलेक्ट्रिशियन, मेकॅनिकल अशा पद्धतीचे कोर्सेस त्यांच्यासाठी तिकडे आहे.
हं. हं.
आणि जे थोडंसं शिकलेले आहेत, 10वी 12वी किंवा ग्रॅज्युएशन केलेलं आहे, त्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार त्या ठिकाणी आपण ट्रेनिंग देतो.
बरोबर. सर, महामंडळाचे अनेक उपक्रम आहेत, अनेक योजना आहेत, तर ह्या सगळ्या योजना सगळ्यांपर्यंत पोहोचाव्या, सर्व लोकांपर्यंत पोहोचाव्यात किंवा आज आमच्या दर्शकांनाही कळाव्यात, तर ह्यासाठी महामंडळाचं व्यवस्थापन कशा पद्धतीने आहे आणि कुठे ही सगळी माहिती उपलब्ध होऊ शकते?
महामंडळाच्या योजना खूप आहे आणि त्याच्या डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन देणं या ठिकाणी वेळेअभावी थोडंसं अवघड आहे, परंतु थोडक्यात थोडक्यात माहिती देतो मी की महामंडळाच्या NSFDC सारखीच दुसरी एक योजना आहे NSKFDC, म्हणजे हे नॅशनल सफाई कर्मचारी फायनान्स अँड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन.
बरं बरं.
याच्या अंतर्गत फक्त सफाई कर्मचारी जे आहेत त्यांच्या कुटुंबियांना किंवा त्यांच्यासाठी या योजना आम्ही राबवतो. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही टर्म लोन आहे, मायक्रो फायनान्स आहे, महिला अधिकारिता योजना आहे, अशा पद्धतीच्या ज्या योजना आहेत त्या आम्ही राबवत असतो. आणि हे सगळं करत असताना जे सफाई कर्मचारी आहे ज्यांना या व्यवसाय करायचा नाही आहे परंतु मजबुरी म्हणून जे हे सफाई कामाचं काम करत आहेत त्या लोकांना या व्यवसायापासून परावृत्त करून त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी आम्ही आमचा उद्देश आहे. आणि या योजनेअंतर्गत आपण जर बघाल तर टर्म लोन आहे. टर्म लोनमध्ये आम्ही त्यांना 30 लाखापर्यंतचे कर्ज देतो.
हं, हं, हं.
त्याचबरोबर आता दुसरी योजना आहे ते ज्याच्यामध्ये पे अँड यूज टॉयलेट जे आहेत, म्हणजे सार्वजनिक शौचालय पे अँड यूज पद्धतीवरती बांधून त्याच्यामध्ये काम करण्यासाठी त्यांना 25 लाखापर्यंतचं लोन आम्ही देत असतो.
हं, हं, हं. बरं, बरं.
त्याचबरोबर जर आता त्यांना स्वच्छता उद्यमी योजना एक आहे. स्वच्छता उद्यमी योजनेअंतर्गत जर ड्रेनेजमध्ये जे मृत्यूचे प्रमाण आहे, मृत्यू होतात, ते टाळण्यासाठी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आणि मॅन्युअल स्कॅव्हेंजर्स ॲक्ट 2013 प्रमाणे काही योजना आम्ही सुरुवात केलेली आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामध्ये SRMS योजना आहे, means scheme for rehabilitation of manual scavengers.
बरं. okay. बरं.
या योजनेअंतर्गत आम्ही 15 लाखपर्यंत कर्ज देतो आणि 15 लाखाच्या कर्जामध्ये आपलं 5 लाख त्यांना सबसिडी आहे या योजनेअंतर्गत.
हं, हं, हं.
म्हणजे फक्त सफाई कामगार जे आहेत त्यांच्या ज्या योजना आहेत त्या वेगळ्या आहेत.
बरं.
त्याच्याशिवाय ॲक्टप्रमाणे म्हणजे 2013चा ॲक्ट आणि माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे मॅन्युअल स्कॅव्हेंजर्ससाठी जी योजना आम्ही राबवतो त्याच्या अंतर्गत हे बेनिफिट दिलं जात आहे.
नक्कीच सर, म्हणजे भरपूर योजना आहेत. तर सध्या कार्यरत असलेल्या योजनांबद्दल तुम्ही सांगितलं, त्यामध्ये तुम्हाला जर आणखी काही ॲड करायचं असेल तर ते तुम्ही सांगू शकता आणि भविष्यातल्या योजना काय असणार आहेत?
मॅडम, कुठलाही व्यवसाय सुरू करण्याआधी पहिला प्रश्न असतो व्यवसाय करण्याची जागेचा निवड करण्याबाबत. जागेची निवड मग ते आपण स्वतःची असेल किंवा भाड्याने घेतली तरी त्या योजनेअंतर्गत त्यांचा जो खर्च आहे तो वाढतो. म्हणजे प्रॉफिटमधूनच भाडा द्यावा लागतो किंवा जागा खरेदी केली असेल तर त्याचा इन्फ्रास्ट्रक्चर जो डेव्हलप केलेला आहे त्याच्यावर खर्च होत असतो.
हं, हं, हं.
आणि एखाद्या ठिकाणी आपण व्यवसाय सुरू केला आणि तो चालला नाही तर मग काय, मग तो फर्निचर वगैरे सगळं तसंच वाया जातो. त्यामुळे एक नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत आम्ही असं ठरवलेलं आहे की यांना फूड्स ऑन व्हील, म्हणजे ऑन व्हील सगळ्या ज्या योजना आहेत, जे जे व्यवसाय करता येण्यासारखे ते ऑन व्हील करायचे.
बरं. हं, हं. हं. बरं.
म्हणजे त्यांना जर एखादं फूडचं स्टॉल सुरू करायचं असेल, फास्ट फूड वगैरे आहे, तर तो ते ऑन व्हील करू शकतात.
अच्छा.
त्याचबरोबर त्यांना जर एखादा सलूनचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर ते त्याच्यात करू शकतात. ऑन व्हीलमध्ये मी ब्युटी पार्लरसुद्धा, महिलांना ब्युटी पार्लरचा ट्रेनिंग देऊन त्यांना पार्लरसुद्धा त्या ठिकाणी ऑन व्हील ते सुरू करू शकतात.
ओके. बरं.
म्हणजे ते पूर्णपणे AC केलं जाईल. त्याचबरोबर लॉन्ड्री ऑन व्हील आहे आणि एक रेस्टॉरंट ऑन व्हील आहे.
हं, हं. बरं.
दुसरं आम्ही त्याच्यामध्येच जेनेरिक औषधं जे आहेत त्याचं मेडिकल स्टोअरसुद्धा ऑन व्हील आणतो आहे. हे ऑन व्हील आणण्याचं कारण असं आहे, एक तर जागेचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होतो आहे आणि व्यवसाय जर नाही चालला तर तो त्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मूव्ह करू शकतो.
अच्छा. बरोबर आहे.
फॉर एक्झाम्पल, आता ग्रामीण भागामध्ये आठवडे बाजार असतो. त्या आठवडी बाजारमध्ये आपण दर दिवशी एका ठिकाणी तो बाजार असतो, त्या ठिकाणी जर हे व्यक्ती गाडी आपली घेऊन गेलं, ऑन व्हील जो व्यवसाय आहे त्याचा तो त्या ठिकाणी घेऊन गेलं तर त्याचा चांगला फायदा होऊ शकतो, त्यांना चांगला त्या ठिकाणी उत्पन्न मिळू शकेल.
हं, हं. नक्कीच. सर, आपण ही एवढी सगळी माहिती दिलीत आणि तुम्ही 2015ला देखील MD हा कार्यभार सांभाळला होता. तर महामंडळामध्ये तुमची कामाची सुरुवात आणि आत्तापर्यंतचा प्रवास याबद्दल अगदी थोडक्यात जाणून घ्यायला आवडेल.
म्हणजे महामंडळामध्ये मी जिल्हा व्यवस्थापक या पदावर माझी सुरुवात झाली होती. तर अनुभव माझे खूप आहे ह्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
म्हणजे एक व्यक्ती जी आहे ज्यांना आम्ही कर्ज देतो, जो आमच्याकडे आलेला असतो आणि त्याच्यानंतर तो ज्यावेळेस उद्योजक म्हणून येतो किंवा जो सक्सेस होऊन येतो त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे बघतो तर खूप बरं वाटतं आम्हाला.
हं. हं, हं.
आता एक उदाहरण देतो मी, तर नाशिकमध्ये आमचे एक असे लाभार्थी आहे की ज्यांनी गादी बनवण्यासाठी कर्ज घेतलं होतं.
बरं.
आज त्याचा 3 माळ्याचा शोरूम आहे, तिकडे फर्निचर वगैरे सगळ्या गोष्टी आहेत.
क्या बात है! हं, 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 हं.
अशाच पद्धतीने बरीचशी उदाहरणं आहेत. तर हे अनुभव घेतल्यावरती खूप बरं वाटतं, समाधान वाटतं की आम्हाला महात्मा फुले यांनी जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गावरून दलितांची सेवा, दीनदुबळ्यांची सेवा करण्याची संधी प्राप्त होत आहे.
हं. हं.
त्यामुळे आम्ही ह्या ठिकाणी काम करतो. आणि एक आपल्याला विशेष सांगू इच्छितो की ह्याच्याही पेक्षा पुढे जाऊन म्हणजे महामंडळाच्या ज्या योजना आहे किंवा NSFDC, NSKFDCच्या ज्या योजना आहे ह्याच्याही पुढे जाऊन एक महाप्रीत नावाची सबसिडरी कंपनी फॉर्म केलेली आहे आम्ही.
हं. हं.
आणि ते सबसिडरी कंपनी जे आहे ते आमचे माजी संचालक जे होते, व्यवस्थापकीय संचालक, त्यांच्या बुद्धीने त्यांच्या जे विजन आहे त्याप्रमाणे ते महाप्रीतची योजना आम्ही राबवत आहोत.
हं. हं. बरं.
ह्याच्यामध्ये श्रीमाळी साहेबांचा जो उद्देश आहे की ह्या महाप्रीतच्या नावाखाली, या महाप्रीतच्या माध्यमातून आम्ही जो काही व्यवसाय करू त्याचा जो काही प्रॉफिट होईल त्याच्यामधला 80% निधी हे मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी वापरला जाईल आणि 20% हे फक्त त्याच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये यूज होईल.
हं. हं. बरं, बरं. हं, हं.
आणि विशेष म्हणजे सामाजिक न्याय विभागाचे जे आमचे सचिव आहेत सुमित, आमच्या साहेबांचा जो भांगे साहेब जे आहेत तर त्यांचा एवढा चांगला अप्रोच आहे, पॉझिटिव्ह अप्रोच आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा ज्या नवीन योजना आम्हाला इम्प्लिमेंट करायच्या आहेत त्याच्यासाठी सुद्धा ते परवानगी द्यायला इच्छुक आहेत.
हां. हं, हं. हं, हं.
त्याचबरोबर सध्या आमचे जे मॅनेजिंग डायरेक्टर आहे डॉक्टर अमोल शिंदे, ते सुद्धा खूप पॉझिटिव्ह आहे आणि प्रत्येक योजनेमध्ये ते स्वतःहून सहभाग घेतात.
हं. हं.
मान्यतेच्या संदर्भातून असेल तर मंत्रालयाचा स्वतः फॉलोअप करतात आणि अशा पद्धतीने आम्हाला जे आमचे व्यवस्थापकीय संचालक आहे शिंदे साहेब लाभलेले आहेत आणि सचिव सुमित भांगे साहेब यांच्या पॉझिटिव्ह अप्रोचमुळे हे महामंडळ नक्कीच चांगलं काम करून दाखवेल असं मला आशावाद आहे.
हं. हं. नक्कीच सर, म्हणजे सगळ्यांच्या सहकार्याने हे एक उत्तम काम चालू आहे.
येस.
आपण जाता जाता आमच्या सगळ्या दर्शकांना तुम्ही काय सांगाल, काय आवाहन आपण करू इच्छिता?
आव्हान फक्त एकच करायचं आहे मला की ज्या व्यवसायासाठी आपण कर्ज घेतो तो आपण व्यवसाय करावा, कर्जाची परतफेड आपण करावी, कारण जो कर्ज म्हणजे कर्जाची परतफेड करत नाही त्याला पुन्हा महामंडळामार्फत म्हणा किंवा बँकेमार्फत कर्ज मिळत नाही.
हं, हं.
व्यवसाय करण्यासाठी पैशाची आवश्यकता सतत असते, म्हणजे व्यवसाय बंद पडायला आलं तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला बँकेमार्फत किंवा आमच्यामार्फत सेकंड डोस मिळू शकतो, म्हणजे तुम्ही प्रयत्नशील आहात म्हणून.
हं, हं. बरोबर.
आणि जर तो व्यवसाय तुम्ही केलाच नाही तर तुम्हाला कोणी मदत करणार नाही. आणि व्यवसाय जर मोठा करायचा असेल, आता सध्या व्यवसाय चांगला सुरू आहे, त्यात वाढ करायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला महामंडळाच्या जास्तीच्या पैशाची गरज लागते, ते सुद्धा आम्ही करू शकतो.
हं.
म्हणजे आपण जे व्यवसाय करणार आहे ते व्यवस्थित करावं आणि महामंडळाच्या जो वसुली वगैरे आहे किंवा निधीची परतफेड चांगल्या पद्धतीने करावी, एवढेच माझी विनंती राहील.
हं. नक्कीच. खरं तर खूप योजना आहेत, त्या सगळ्या योजनांचा लाभ हा विद्यार्थी घेऊ शकतात, उच्च शिक्षणासाठी भारतातील आणि परदेशातील शिक्षणासाठी घेऊ शकतात, प्रशिक्षणासाठी घेऊ शकतात आणि त्याचप्रमाणे ज्यांना ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे, उद्योग सुरू करायचा आहे अशा मंडळींना देखील हे अतिशय लाभाचं असं आहे. आज सरांनी आपल्याला इथे येऊन याविषयी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. राकेश बेद सर, पुन्हा एकदा आपले अगदी मनापासून आभार मानते की आपल्यामुळे ह्या सगळ्या योजना आज आमच्या दर्शकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. दर्शको, आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच वेगवेगळ्या नवनवीन विषयांसह नवीन भागामध्ये. आज इथेच थांबतोय. नमस्कार.